शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आशा पल्लवित करणारी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावात आता चांगली सुधारणा होताना दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कांदा 2000 तर काही 2500 तर काही ठिकाणी 3000 पण भाव आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सांगतो मी तुम्हाला कुठे कांदा किती गेला तो. पारनेर बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा तब्बल 2200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. देवळा बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा 4135 क्विंटल आवक होऊन 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 30,000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2370पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 7865 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2011पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2261 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे येथे लोकल कांदा 9839 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. सोलापूर येथे लाल कांदा 16,920 क्विंटल आवक होऊन 2600 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर राहता बाजार समितीमध्ये 3592 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा 2200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी 22 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला तब्बल जास्तीत जास्त 3000पर्यंत भाव जाताना दिसत आहे. खेड चाकण 200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती दौंड केडगाव 4285 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला 2400 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 8121 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर कोल्हापूर बाजार समितीमध्ये 4313 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500पर्यंतचा भाव जे मिळताना दिसत आहे. वाई बाजार समितीमध्ये लोकल कांदा 15 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2200पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अकलूज बाजार समितीमध्ये 380 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2000पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. Video like, subscribe, comment, share नक्की करा.